आदरणीय पवार साहेबांचं मत आहे की काही झालं तरी मुळावर वार करायचा आणि भाजप या राज्यातून, या देशातून संपवण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आहे. जेव्हा केव्हा थोर व्यक्तींच्या विरोधात भाजपचे नेते बोलत होते तेव्हा याच नेत्यांनी, आपण सर्वांनी त्या भाजपच्या लोकांचा विरोध केला, त्या नेत्यांचा विरोध केला. अचानक काय झालं की तुम्ही पलीकडे जाऊन बसला? ते कदाचित व्यक्तिगत कारण असू शकतं, स्वार्थी राजकारण असू शकतं, पण आज तिकडे जाऊन ते काय म्हणतात? आम्ही विकासासाठी गेलो. मला आपल्या सर्वांना विचारायचंय, आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे का नाही? आपल्या राज्यामध्ये बावीस जिल्ह्यापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे. मग विकासासाठी तुम्ही गेला असाल तर पुढच्या पाच दहा दिवसामध्ये डिक्लेअर करून द्या की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे, आम्ही वाढला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर करतो आणि आमच्या तिथे असणाऱ्या शेतकऱ्याला मदत करतो. विकासच म्हणताय ना. पेट्रोलचे रेट भाव वाढले, तुम्ही त्याच्या विरोधात भाजपचा प्रचार केला, आज तुम्ही भाजप बरोबर जाताय. गॅसचे रेट वाढले, तुम्ही भाजपचा विरोध केला होता, आज तुम्ही भाजप बरोबर गेलेला आहात. त्यामुळे जेव्हा केव्हा सर्वसामान्य लोकांवर अन्याय झाला तेव्हा तेव्हा तुम्ही भाजपच्या विरोधात बोलला आणि आज सहजपणे तुम्ही भाजप बरोबर जाताय. अहो, भाजपला हेच पाहिजे. भाजपला असं वाटतंय त्यांची ताकद संपली आहे, लोकांच्या मनामधून भाजप हे उठलंय, मग ह्या नेत्यांना आपल्याकडे त्यांनी केलंय.
अजितदादांनी जी भूमिका बदलली ती maharashtra त कुणालाही पटलेली नाही आहे, म्हणून बारामतीमध्ये अजितदादा परत या अशा घोषणा देण्यात आल्या असल्याचं राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. अखेर ते मतदार आहेत, त्यांना अधिकार असल्याचंही आमदार रोहित पवार यांनी सांगितलंय. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेसोबत सत्तेत सामील झाल्यानंतर अजित पवार आणि रोहित पवार यांच्यातील वाकयुद्ध वाढत चाललेलं आहे. आता रोहित पवार यांनी थेट अजित पवार यांच्यावर टीका केलेली आहे. सहा महिन्यापूर्वी maharashtra भूषण पुरस्काराच्या वेळी चेंगराचेंगरी झाली होती. या अपघातामध्ये अनेकांना जीव गमवावा लागला होता. या प्रकरणाची न्यायालयीन चौकशीची मागणी आम्ही केली होती, मात्र त्यात केवळ अधिकाऱ्यांची समिती नेमण्यात आली, त्याचंही पुढं काही झालं नाही असा आमचा प्रश्न आहे आणि असा प्रश्न असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. त्यांचं उत्तर राज्य सरकार देत नसल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. शरद पवारांची सभा यशस्वी झाली आहे. जळगाव जिल्ह्यात शरद पवार यांची सभा यशस्वी झाला असल्याचा दावा देखील रोहित पवार यांनी केला आहे. शरद पवार यांना ऐकण्यासाठी पन्नास हजाराहून जास्त लोक या ठिकाणी एकत्र आले आहेत. उन्हातही ते सर्वजण पवार साहेबांना ऐकण्यासाठी बसले आहेत.
असं रोहित पवार यावेळेस म्हणालेले आहेत. मी देखील शेतकऱ्यांमध्ये बसून शरद पवार यांची सभा ऐकली असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं होतं. शरद पवारांची सरकारला भीती वाटते. शरद पवार यांची राज्य सरकारला भीती आहे, त्यामुळे शरद पवार यांना सोडून गेलेल्या नेत्यांना शरद पवार यांच्या सभेआधी तातडीने बैठक घ्यावी लागली, असा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला. राज्यात शेतकऱ्यांची स्थिती खराब झाली आहे. पाऊस नसल्याने शेतकरी चिंतेत आहे. त्यामुळे पवार साहेबांनी मागणी केल्याप्रमाणे राज्य सरकारला दुष्काळ जाहीर करावाच लागणार, असं रोहित पवार यावेळेस आवर्जून म्हणाले.